हॅलो मित्रांनो, तर बघा आज ना आपण जोड शब्दांचे वाचन शिकणार आहोत. तर आपण वाचन करत असताना आपल्याला कठीण भाग जातो ते म्हणजे जोड शब्द कसे वाचायचे. तर बघा जोड शब्द कसे वाचायचे बघा आता हा स अधिक प, त्याच्यानंतर र धा, स्प र धा. ओके, काय करायचं असतं आपल्याला, जेव्हा जोड शब्द बनतो ना तर जोड शब्दांवरती आपल्याला जो शब्द आहे त्या शब्दांवरती आपल्याला जोर द्यावा लागतो. ठीक आहे, बघा स्प, ओके, स्पर्धा, सत्ता, इथे आपण तवला तो जोडला त्याच्यावरती जोर दिला. ठीक आहे, मत्ता, विश्व, स्वप्न, कृष्ण, निष्ठा. तर बघा जोड शब्दामध्ये काय करायचं असते, जिथं जोड शब्द जोडलेला असतो तिथे आपण जोर द्यायचा असतो त्या शब्दांवरती. ठीक आहे, तर बघा स्वप्नील, मास्तर, मस्तक, अष्टक, भ्रष्टक, पुष्कर. ठीक आहे, अवास्तव, अधिष्ठान, नमस्कार, पराकाष्ठ, विश्वात्मक, विश्वजित, अधिराज्य. त्यानंतरचे शब्द बघा विष्णू, धान्य, मान्य, महात्मा, कल्पना, कृष्णाली, अल्प. तर अशा सोप्या पद्धतीने जोड शब्दांचा जोड शब्दांचे वाचन आपण इथे केलेले आहे. ठीक आहे.